नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेत आहोत आणि या तासाला आपण मराठीची संकलित मूल्यमापन दोन दोन हजार चोवीस पंचवीसची चालू शैक्षणिक वर्षाची प्रश्नपत्रिका, पॅटचा पेपर आणि त्याची आन्सरशीट आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. एकूण साठ गुणांचा आपला हा पेपर आहे. त्यात दहा गुण तोंडी कामासाठी आहेत आणि पन्नास गुण हे लेखी कामासाठी आहेत. हे साठ गुण कशा पद्धतीने मिळवायचे ते आपण या तासाला पाहणार आहोत. म्हणून मित्रांनो, हा व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि यासारखे गणित इंग्रजीचीही आन्सरशीट आपल्याला हवी असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. या ठिकाणी आपल्याला दहा गुण हे तोंडी कामासाठी आहेत. त्यात बघा काय विचारलं जाणार आहे. पहिल्या प प्रश्न हा पाच गुणांसाठी असणार आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक अभंग दिलेला आहे. आपल्या पाठ्यपुस्तकातला शेवटच्या पेजवर तो अभंग आहे, आम्हा घरी धन शब्दाचीच रत्ने, संत तुकारामांचा अभंग आहे आणि त्या अभंगावर आधारित आपल्याला हे चार प्रश्न विचारलेले आहेत. अ, आ, इ, ई आपण स्क्रीनवर पाहत आहात ते. ही चारही प्रश्नांची ती उत्तरं आहेत. बघा प्रश्न काय काय आहे. अ मध्ये संत तुकारामांनी कशाचं महत्त्व सांगितलं आहे, ब मध्ये आयुष्य या शब्दाचा अर्थ विचारलेला आहे, ई मध्ये लोकांना काय वाटण्यास सांगितलं आहे आणि ई मध्ये शब्दाला कशाची उपमा दिली, ती उपमा आहे धन. म्हणजे पहिल्याचं शब्दाचं महत्त्व, जीवन, शब्दरूपे रत्ने आणि धन, ही चार उत्तर आपल्याला या ठिकाणी लिहायचे आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे दुसरा, मी फुलपाखरू झालो तर, अशी कल्पना करायची आणि त्यावर आपले विचार व्यक्त करायचे आहेत. बघा ते विचार या पद्धतीने व्यक्त करा. हा निबंध एकदा वाचून घ्या आणि आपल्या शिक्षकांना तोंडी हा निबंध तुम्हाला सांगायचा आहे. मी फुलपाखरू झाले तर काय करणार तुम्ही, ते या ठिकाणी सांगायचं आहे. ही झाली तुमची दहा गुणांची चाचणी. त्यानंतर लेखी चाचणीसाठी पुढील प्रश्न तुम्हाला विचारलेले आहेत. बघा पहिला प्रश्न, एक परिच्छेद दिलेला आहे आपल्याला नीलूच्या पाठावरचा पाठावरचा आणि त्यावर आधारित हे चार प्रश्न विचारलेले आहेत. पहिला प्रश्न आहे, पक्ष्यांच्या पिलांच्या रक्षणाची जबाबदारी चोखपणे पाळणारा कोण? त्याचं उत्तर आहे नीलू कुत्रा. दुसरं आहे, नीलू छोट्या पिलांना तोंडात घेऊन उभं राहायचा तर इतर प्राण्यांपासून त्यांना वाचवण्यासाठी. तिसरा आहे, नीलूचा गुण विचारला आहे, तो आहे धीटपणा, प्रामाणिकपणा, इमानदारी.
त्यानंतर पुढचं ईमध्ये तुम्हाला विचारले की तुम्हाला एखादं जखमी पिलू सापडलं तर तुम्ही काय कराल? तर त्याला घरी घेऊन येऊ, त्याला मलमपट्टी देऊ, त्याला खायला पाणी देऊ, हे उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर प्रश्न चौथा बघा, त्यामध्येही तुम्हाला एक उतारा दिलेला आहे आणि त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला अशा पद्धतीने द्यायची आहेत. बघा, पहिल्यामध्ये विचारले स्वामी विवेकानंद काही इंग्रजी ग्रंथांचे रोज वा खंड वाचायचे आणि परत करायचे, हे विधान सत्य की असत्य? तर ते विधान आहे सत्य. दुसऱ्यामध्ये स्वामीजी न वाचता पुस्तक परत करतात असे ग्रंथपालाला का वाटलं? कारण की ते एका दिवसात एवढा मोठा ग्रंथ वाचणं शक्य नाही असं त्याला ग्रंथपालाला वाटायचं म्हणून. पुढचं आहे स्वामीजींचा आत्मविश्वास दाखवणारं वाक्य, एका दिवस शंक तुम्हाला शंका असेल तर त्यातले काही पण विचारू शकतात, हे उत्तर लिहायचे. ईमध्ये तुम्ही वाचलेल्या पुस्तकाचं नाव आणि ते का आवडलं तुम्हाला ते लिहायचे. मग या ठिकाणी श्यामची आई हे पुस्तक मला आवडलं, ते साने गुरुजींनी लिहिलं, त्यात आईविषयी माहिती आहे, त्यांच्या बालपणीची माहिती आहे, आईने केलेले संस्कार त्यात दिसतात, हे उत्तर लिहायचे. त्यानंतर आपला प्रश्न पाचवा असणार आहे, सूचनेनुसार उत्तर लिहायचे. पहिले शब्दांचा अर्थ विचारला आहे, शिवार या शब्दाचा अर्थ आहे शेत. त्यानंतर आमध्ये एक कामे भरपूर पण वेळ थोडा याला लागू असणारी म्हण विचारली आपल्याला, ती म्हण आहे रात्र थोडी सोंगे फार. ईमध्ये आपल्याला घाम गाळणे हा वाक्प्रचार दिला आहे आणि त्याचा अर्थ विचारला आहे, तो अर्थ आहे कष्ट करणे आणि वाक्यात उपयोग राजाराम शेतात खूप घाम गाळतो. त्यानंतर प्रश्न सहावा बघा, त्यासाठी आपल्याला गे मायभू ही कविता दिलेली आहे आणि त्या कवितेवर आधारित पहिला प्रश्न, भारत मातेसाठी कोणता शब्द वापरला आहे? तर तो आहे मातृभूमी. गे मायभू, आई हा शब्द. दुसऱ्यामध्ये कवी सूर्य चंद्र तारे आरतीला आणून कृतज्ञतापूर्वक मातृभूमीचे उपकार फेडणार आहे या अर्थाची कवितेची ओळ लिहायची आपल्याला, ती ओळ या ठिकाणी लिहून दाखवली बघा. गे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे. पुढचं यमक जुळणाऱ्या शब्दांच्या जोड्या लिहायच्या आहेत, त्या आहेत गाणी वाणी ताना पाना. ईमध्ये आपल्याला आवडणारी कवितेची ओळ लिहायची या कवितेतली, ती आहे आई तुझी अशी मी गाईन रोज गाणी, कारण या ओळीतून आईविषयीची भावना जागृत होते म्हणून. त्यानंतर प्रश्न सातवा आपल्याला विचारलेला एक सूचना फलक दिलेला आहे आणि त्यावर आधारित पहिला प्रश्न आपल्याला विचारला आहे तो आहे, त्याचं उत्तर आहे गिर्यारोहण शिबिराचं आयोजन कोणत्या संस्थेने केलं? तर ते आयोजन केलं आहे विशाल गिर्यारोहण संस्था. दुसरा प्रश्न आहे गिर्यारोहण शिबिराबाबत अधिक माहिती कुठे मिळेल? वीस मार्चच्या वृत्तपत्रात आणि संकेतस्थळावर.
त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, गिर्यारोहण शिबिरासाठी नाव नोंदणी करण्याची मुदत एकवीस मार्च ते तीस मार्च. नंतर सूचना फलकामध्ये अजून काय हवं होतं तर तिथं पत्ता हवा होता, वेळ हवा होता आणि वयोगटसुद्धा हवा होता. प्रश्न आठव्यामध्ये तुम्हाला एक निबंध विचारलेला आहे आणि तो निबंध आहे मी अनुभवलेली सहल. बघा या ठिकाणी एक नमुना दाखवते मी. या सहलीची माहिती तुम्ही या ठिकाणी लिहायची आहे किंवा हा निबंधच लिहायचा आहे. बघा तो तुमच्या पेजवर मावेल तेवढा निबंध या ठिकाणी लिहा. तुम्ही अनुभवलेल्या सहलीविषयी माहिती लिहा किंवा मनाने पण तुम्ही लिहू शकता. पुढचा आहे नववा प्रश्न संवाद लेखनासाठी. शार्दूल आणि शिक्षक यांच्यातला संवाद विचारलेला आहे. बघा तो संवाद या पद्धतीने लिहायचा आहे. त्यानंतर पुढचा आहे चित्रवर्णन, दहावा प्रश्न. एक चित्र तुम्हाला दिलेलं आहे गोधडीचं आणि त्या गोधडीच्या चित्राचं वर्णन तुम्हाला करायचं आहे. पाच गुणांसाठी दिलेली जागा आहे, त्यामध्ये आपल्याला ते वर्णन करायचे. गोधडी ही सुई, दोरा, मायेची यापासून बनलेली असते. त्यामध्ये आईची माया असते, आपल्या आजीचं प्रेम असतं, आजीच्या तपकिराचा वास असतो. ती उबदार असते, मऊ असते, तिच्यामधून प्रेमाच प्रेम, वात्सल्य या सर्व भावना निर्माण होत असतात. अशा पद्धतीने तिचं वर्णन करायचं आहे. त्यानंतर अकरावा प्रश्न आहे कथा लेखनासाठी. या ठिकाणी एक सुहानी नावाच्या मुलीची कथा आपल्याला लिहायची. बघा मी कथा तुम्हाला तोंडी सांगते, तुम्ही ते लिहू शकतात. सुहानी नावाची एक मुलगी होती, तिला पोहण्याची खूप आवड होती. त्यावेळेस पावसाळ्याचे दिवस होते. सुहानी नदीत पोहायला गेलेली असते आणि तेवढ्यातच एक मुलगा पाण्यामध्ये बुडत असतो. सुहानी त्या मुलाचा जीव वाचवते, त्याला काठावर आणते. नंतर त्या ठिकाणी गावकरी जमतात आणि सर्व गावकरी त्या सुहानीचं कौतुक करतात आणि नंतर एका कार्यक्रमामध्ये त्या सुहानीला शौर्य पुरस्कारसुद्धा मिळतो. ही कथा आपण अशा पद्धतीने लिहायची. त्यानंतर बारावा प्रश्न आहे बघा शेवटचा. त्यामध्ये तुम्हाला व्याकरण दिलेलं आहे. पहिल्यामध्ये व्याकरणाचं लक्षण सांगितलेलं आहे. एखाद्या वाक्यात किंवा कवितेच्या चरणात एकाच अक्षराची पुनरावृत्ती होऊन नादामुळे त्याला सौंदर्य प्राप्त होते, हा कोणता अलंकार आहे? तर तो अलंकार आहे अनुप्रास. दुसरं, विद्या अधिक आलय या शब्दाची संधी करायला लावली, ती संधी आहे विद्यालय. ईमध्ये आपल्याला सा सामासिक शब्द दिलेला आहे आमरण, त्याचा समासाचा विग्रह आहे मरेपर्यंत. तोंडाने पाठ हा दुसरा शब्द दिला आहे, त्याचा विग्रह आहे तोंडपाठ हा शब्द दिला आहे, त्याचा विग्रह आहे तोंडाने पाठ. आणि ईमध्ये तुम्हाला कोणते लक्षण हे वसंत तिलका वृत्ताचं लक्षण नाही हे विचारलेलं आहे. त्याच्यातलं पहिलं जे लक्षण आहे, या प्रत्येक चरणात तेरा अक्षरं असतात वसंत तिलकामध्ये, इथं पंधरा दिलं आहे, म्हणून हे लक्षण वसंत तिलकाचं नाही हे तुम्हाला स्पष्ट करायचं आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवीची संकलित मूल्यमापन दोनची प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी उत्तरासहित अभ्यासलेली. हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you for watching. Please subscribe.